विभाग पाच, चौकोन रचना. सात. पाया आणि एक कोन दिला असता समभुज चौकोन काढणे. प्रश्न, पाच सेंटीमीटर पाया व सत्तर अंश मापाचा कोन असणारा समभुज चौकोन काढा. समभुज चौकोनाच्या चारी बाजू समान असतात. त्या पद्धतीने आपल्याला पहिल्या प्रथम त्याची बाजू दिलेली पाच सेंटीमीटर, ती पाच सेंटीमीटरची बाजू आपण काढायची आहे. त्याला नाव द्यायचं ए आणि बी. ए बिंदूवर कंपास ठेवायचं आणि कोन दिलेला आहे सत्तर अंशाचा, तो सत्तर अंशाचा कोन आपण काढायचा आहे. असा कोन काढल्यानंतर त्याला आपण नाव देऊन ए बिंदूवर कंपास ठेवलं, पाच सेंटीमीटर अंतराने कोणाला छेदलं, वरती डी बिंदू मिळाला. डी बिंदूवर पाच सेंटीमीटर अंतर घेऊनच कंपास ठेवायचा आणि समोरच्या बाजूला कंस करायचा, बी वरून त्याच अंतराने छेदायचं आहे. अशा पद्धतीने तिथं सी बिंदू मिळाला. डी सी आणि सी बी हे बिंदू तंतोतंत जोडायचे आहेत. त्याच्यासाठी काळ्या पेनचा वापर आपण केला तरी चालतो, पण चुकल्यानंतर खोडता येत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने पाच सेंटीमीटर बाजूचा समभुज चौकोन तयार झालेला आहे. धन्यवाद.